लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रचाराचा आज अखेरचा दिवस आहे. महाराष्ट्रासह तेरा राज्यातील सत्त्याण्णव जागांवर अठरा एप्रिल रोजी मतदान पार पडणार आहे. राज्यातील विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील एकूण दहा जागांसाठी मतदान होणार आहे. प्रचाराच्या अखेरच्या दिवशी सर्वच पक्षांचा रॅलीवर भर असणार आहे. नांदेड लोकसभेचे उमेदवार अशोक चव्हाण भाषणादरम्यान मतदानाची तारीख विसरले. भाषणाचा समारोप करताना चव्हाणांकडून अठरा ऐवजी चक्क एकोणीस तारखेला पंजाला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. चव्हाणांनी अठरा ऐवजी एकोणीस तारीख म्हणल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या.
राहुलजींना आपल्याला ऐकायचंय. आपल्याला या ठिकाणी राहुलजींचं मी स्वागत करतो. मला एकोणीस तारखेला पंजा निशाणीवर बटन दाबा आणि आशीर्वाद द्या. मला एकोणीस तारखेला पंजा निशाणीवर बटन दाबा आणि आशीर्वाद द्या. मला एकोणीस तारखेला पंजा निशाणीवर बटन दाबा आणि आशीर्वाद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला. इथल्या सभेत काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींनी मोदी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. मोदींनी सगळ्यात जास्त बेरोजगारी देशात निर्माण करून अनिल अंबानींची चौकीदारी केली अशी टीका त्यांनी केली. यावेळी शेतकऱ्यांची बाजू उचलून धरत दोन हजार एकोणीस मध्ये कायदा करून कुठल्याही शेतकऱ्यांना जेलमध्ये टाकणार नाही असंही राहुल गांधींनी स्पष्ट केलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सोलापुरातल्या सभेत भाजपवर पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केला. यावेळी त्यांनी अमरावतीतल्या हरिसाल गाव डिजिटल झाल्याच्या भाजपच्या दाव्याची पोलखोल केली आहे. या गावातील कथित लाभार्थी तरुणालाच त्यांनी सर्वांसमोर आणलं.
तो जो त्या जाहिरातीतला जो मुलगा आहे ना, जो हरिसाल गाव सोडून तिथून निघाला, मी आज तुमच्या समोर त्याला मुद्दामून बोलवलाय. बोलो, ह्याचं तिथे काहीही झालं नाही म्हणून हा तिथे कामासाठी म्हणून तिथनं बाहेर पडला आणि पुण्या मुंबईमध्ये कुठेतरी मला काम मिळेल का या शोधामध्ये आला. तिथे आपल्या काही लोकांना हा भेटला, त्याच्यातनं हा माझ्या संपर्कामध्ये आला. भारतीय जनता पक्षाचे तिथले जे कोणी लोक आहेत, नेते तिथले आहेत, ते ह्याला शोधतायत, त्याला फोन करतायत की झालं चुकलं आमच्याकडनं विसरून जा, परत ये आमच्याकडे, आम्ही तुला सगळ्या गोष्टी देतो.
उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. राष्ट्रवादी म्हणजे शेण खाणाऱ्यांची अवलाद असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. परभणीतल्या प्रचारसभेत ते बोलत होते.
काल परवाकडे पंतप्रधानांनी शेतकऱ्यांसाठी ज्या योजनामधल्या जाचक अटी होत्या त्यातली एक प्रमुख अट होती जी पाच एकराची, ती काढून टाकल्यानंतर तुमचा फायदा, शेतकऱ्यांचा फायदा होतोय की नाही होत? मग जा शरद पवारांना सांगा की शेण खाणारी तुमची राष्ट्रवादीची अवलाद आमच्याकडे नाहीये. आम्ही खड्ड्यातून बाहेर पडलो याचं कारण आम्ही आता सगळे मिळून तुमच्यासारख्या कर्मदरिद्री विरोधी पक्षाला खड्ड्यात गाडण्यासाठी म्हणून एकवटलेलो आहोत.
आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून हे वागणं बरं नाही असं म्हणत शरद पवारांनी पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे. माझ्या घराची तुम्ही कशाला चिंता करता, माझ्या घरात मोठं खटला आहे, तुमच्या घरात काहीच नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरात वाकून बघू नका अशी टीका शरद पवारांनी मोदींवर केली आहे.
मोदी साहेब, माझा पुतण्या सगळ्या घराचा कारभार हातात घ्यायला लागला, आनंद आहे, मोकळा झालो मी. मला काही एकच पोरगी, तिचे लग्न झाले, त्यामुळे माझ्या डोक्यावर काही होतं नाही. आणि त्याच्यात जर आणखीन कोणत्या मदतीला आलं तर बरं झालं. आणि त्यांना सांगणार आहे की माझ्या घराची उठाठेवी तुम्हाला का पाहिजे? आता नंतर माझ्या लक्षात आलं, आमच्या घरात खटलं आहे, बायको आहे, मुलगी आहे, जावई कवा येतो, पुतण्या कधी येतो, नातवंडे कवा येते, हे बाबा या सगळा फटक ह्याच्या घरात काहीच नाही.
बारामतीच्या राजकारणावर कांचन कुल यांनी सूचक वक्तव्य केलंय. बारामतीत सुरुंग सगळीकडून लागलाय, आता तेवीस तारखेला स्फोट होईल असं त्या म्हणाल्यात. बारामती लोकसभा मतदारसंघातून कांचन कुल या निवडणूक लढवत आहेत.
काटेवाडीत सभा घेतली, तिथं असं चित्र होतं की सभेला अक्षरशः दहा ते वीस लोक जमणं मुश्किल, पण तिथं पाचशे ते सहाशे लोक ते सभेला आले होते. त्यामुळं सुरुंग सगळीकडेच लागला, फक्त आता स्फोट पाहायची वाट पाहायची आपल्याला. तुमची बहीण या नात्याने मी तुम्हाला विनंती करते की मला तुम्ही एक पाच वर्ष काम करण्याची संधी द्या, ते संधीचं सोनं मी निश्चितच करेल.
अमरावतीमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांमधील अंतर्गत गटबाजीमुळे महाआघाडीचे उमेदवार नवनीत राणा यांना मनस्तापाला सामोरं जावं लागलं. काँग्रेसचे माजी आमदार रावसाहेब शेखावत आणि माजी नगरसेवक आसिफ तावक्कल यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली. माजी नगरसेवक आसिफ तावक्कल यांनी रावसाहेब शेखावतांना सोबत का आणलं म्हणून नवनीत राणांशी वाद घातला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्यावर टीका केली. औरंगाबादमधील प्रचारसभेत मुख्यमंत्र्यांनी राहुल गांधींवर निशाणा साधला. राहुल गांधी यांच्या भाषणाची मुख्यमंत्र्यांनी खिल्ली उडवली.
खरं म्हणजे राहुल गांधींचं भाषण म्हणजे निव्वळ मनोरंजन आहे. कसं भाषण आहे मी तुम्हाला सांगतो. आपण टीव्हीवर सिरियल पाहतो, सिरियलच्या आधी एक सूचना येते, तर टीव्हीवर तसंच लिहून येईल, हे भाषण काल्पनिक आहे, याचा वस्तुस्थितीशी काही संबंध नाही आहे, आम्ही निव्वळ मनोरंजनाकरता दाखवतोय, तुम्ही याच्यावर विश्वास ठेवू नका, तुम्ही जर याच्यावर विश्वास ठेवला तर तुम्ही जबाबदार असाल, आम्ही निव्वळ मनोरंजनाकरता हे भाषण दाखवतो. अशा प्रकारची अवस्था ही त्या ठिकाणी येताना आपल्याला दिसेल.
न्यायव्यवस्था आणि आचारसंहितेबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या संजय राऊत यांना नारायण राणेंनी सुनावलंय. राऊतांचं वक्तव्य नियमबाह्य असून त्यांच्या बोलण्यातून त्यांना सत्तेचा माज आल्याचा प्रत्यय येतोय अशी टीका राणेंनी केली आहे.
हे बोलणं नियमबाह्य आहे. इलेक्शन कमिशनरनी भारतीय घटनेच्या नुसारच आचारसंहिता जाहीर केला. याचा अर्थ कायदे पाळत नाहीत किंवा उर्मट झाले आहेत, उन्मत्त झाले आहेत याचा प्रत्यय आणून देतात. आणि संजय राऊत कशा प्रकारे मीडियामध्ये बोलतो किंवा आपलं हसं करून घेतो हे सगळ्यांना माहिती आहे.
राज्यघटना बदलणं चिक्की खाण्याइतकं सोपं नाही असं म्हणत धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंना टोला लगावलाय. सत्ताधाऱ्यांकडून वारंवार राज्यघटना बदलण्याचा प्रयत्न होतोय. बीडच्या पालकमंत्री प्रचारसभेत खुलेआम घटना बदलण्याची भाषा करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिलेली ही समतेची घटना बदलणं चिक्की खाण्याइतकं सोपं नाही असं विरोधी पक्षनेते धनंजय मुंडेंनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक असलेले धनंजय मुंडे अंबाजोगाई प्रचारासाठी थेट बुलेट चालवताना दिसले. राज्यातील अनेक नेते आपल्या पक्षातील उमेदवारांसाठी हेलिकॉप्टरने राज्य राज्यभरात फिरत असताना मुंडेंनी थेट बुलेटचा पर्याय निवडलाय.